नमस्ते दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजची ठळक घडामोडी आज तालुका क्रीडा समितीची बैठक जत पांढरा बंगला इथे या बैठकीला साहेब मॅडम जत पोलीस निरीक्षक जत जत नगरपंचायतचे सी ओ आणि आपले बी ओ साहेब डॉक्टर अली साहेब आणि क्रीडाप्रेमी या बैठकीला उपस्थित होते तर या बैठकीमध्ये महत्त्वाच्या सूचना जत शहरामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी दिलेल्या आहेत त्या सगळ्या सूचना सूचनांचा विचार करून मी जिल्हा क्रीडा अधिकारी आणि क्रीडाधिकारी हे या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित होते त्यांना सूचना दिलेल्या आहेत की जत क्रीडा संकुलाचा एक चांगला आराखडा तयार करावा राज्य सरकार तालुका क्रीडा संकुलासाठी चार चा संकुला चा संकुला कोटी रुपयेचा निधी उपलब्ध करून देते आहे आणि जिल्हा क्रीडा संकुलासाठी आठ कोटी रुपयेचा निधी उपलब्ध करून देते आहे असा नियम आहे परंतु महाराष्ट्रामध्ये काही असे क्रीडा संकुल आहेत की जिथं पंचवीस कोटीपासून पन्नास कोटीपर्यंत खर्च करण्यात आलेला आहे विशेष बाब म्हणून आणि म्हणून राज्याचे क्रीडा व युवकल्याण मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्याशी फोनवरून मी संपर्क साधला आणि त्यांना त्यांच्या कानावरती आज आमची तालुका क्रीडा समितीची बैठक आहे आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीनं इतर तालुका क्रीडा संकुल डेव्हलप झालेले आहेत तशा पद्धतीचा आराखडा आम्ही करतो आहे आणि तुम्ही आम्हाला मान्यता द्यावी आम्हाला निधी द्यावा अशी विनंती मान्य क्रीडा मंत्री महोदयांच्याने केली आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे त्यांनी एक चांगला आराखडा तयार करून तो खात्याकडे पाठवावा अशी सूचना दिलेली आहे तर या आराखड्यात काय असणार आहे या आराखड्यामध्ये पहिलं पहिली बाब ही आहे की पूर्वी पाच एकर जागा आपल्याकडे होती नंतर अडीच एकर जागा मिळालेली आहे म्हणजे साडेसात एकर जागा ही जत क्रीडा संकुलाच्या ताब्यात आहे आता एक हेक्टर अठरा आरचा जमीन हस्तांतरणाचा एक प्रस्ताव तहसीलदार जत यांनी जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे पाठवलेला आहे आणि तो त्यांच्याकडे गेल्या काही दिवसापासून पेंडिंग आहे तर आ, आज माननीय जिल्हाधिकारी साहेब पण कार्यक्रमाला येणार आहेत जेव्हा एवढानं रोजगार आम्ही मंत्री महोदय जतला येत असल्यामुळं तर आज आम्ही प्रांत साहेब तहसीलदार मॅडम आणि मी स्वतः माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करून येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये राहिलेला जो एक हेक्टर अठरा आरचा जो जागेचा प्रस्ताव आहे तोही आम्ही मंजूर करून देऊ म्हणजे जागेचा पूर्णपणे विषय संपेल जो आता ट्रॅक नादुरुस्त आहे आणि क्रीडा समितीकडे फक्त वीस लाख रुपये शिल्लक आहेत तर तात्काळ सूचना दिलेल्या आहेत की तो, तो ट्रॅक ताबडतोब दुरुस्त करून घ्या तिथं अन्य काही दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे वीस लाखात बसले ते काम तुम्ही पूर्ण करून घेण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत महत्वाचा विषय आहे की बहुद्देशीय हॉल कार्यालय स्वच्छता ग्रह व चेंजिंग रूम खेळाडूंच्या वस्तिग्राच्या संदर्भातला एक विषय समोर आला आहे परंतु वसतीग्रह बांधणं आणि ते चालवणं हे क्रीडा विभागाला शक्य नाही त्यामुळं जे काही खेळाडू हे क्रीडा संकुलामध्ये येतील त्यांच्यासाठी मुलींच्यासाठी एक वेगळा हॉल आणि मुलींच्या मुलांच्यासाठी वेगळा हॉल हे करण्याचं प्रस्तावित आपण यामध्ये करतोय एक मोठा जिम असावा व्यायामशाळा मोठी असावी तर त्याच्यासाठीच एक बजेट एक कोटीपर्यंत लागणार आहे तर ते पण या आराखड्यात घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत संरक्षण भिंत नाही तिथं अजून काही बाहेरचे लोक येतात गाड्या घेऊन येतात काही लोकांच्या तक्रारी आहेत तर त्याबाबत पण योग्य सूचना दिलेल्या आहेत व्हॉलीबॉलचं ग्राउंड खो खो ग्राउंड कबड्डी ग्राउंड आणि फुटबॉलचं ग्राउंड हे करणं आणि इंडोरसाठी एक चांगला बहुद्देशीय हॉल ज्याची इस, ज्याचं इस्टिमेट जवळपास साडेसहा कोटी रुपयेपर्यंत आहे तर त्याच्याबद्दलच्या पण सूचना दिलेल्या आहेत चारशे मीटरचा सिंथेटिक ट्रॅक करावा अशी मागणी क्रीडा प्रेमींच्याकडून येते पण याचं बजेट जवळपास साडे दहा कोटीपर्यंत जातं तर आता मी सूचना दिलेली आहे की हे या आराखड्यामध्ये तुम्ही घ्या आपण राज्य सरकारकडून कसा निधी उपलब्ध करून घ्यायचा त्याचा पाठपुरावा कसा करायचा मान्य मुख्यमंत्री महोदय आणि क्रीडा मंत्री महोदय यांच्याशी बोलून आपण मार्ग काढू अशा पद्धतीचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये हा परिपूर्ण आराखडा त्यांनी तयार करावा खाजगी आर्किटेक्ट नेमून आराखडा तयार करणं हे क्रीडा विभागाला शक्य नाही कारण तीन टक्के रुपये तीन टक्के त्यांची फी आहे आणि जवळपास पन्नास कोटीकडे जर आराखडा गेला तर दीड कोटी रुपये देणं क्रीडा विभागाला शक्य नाही म्हणून पी डब्ल्यू डीला सूचना दिलेल्या आहेत की पी डब्ल्यू डीनं हा आराखडा तयार करावा आणि तो क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडे देण्यात यावा तर येत्या दहा दिवसात हा आराखडा तयार करून आम्ही तो मंत्रालय स्तरावरती घेऊन जाऊ जत तालुक्याला अपेक्षित आहे असं एक भव्य दिव्य देखणं सोयीनी युक्त असं क्रीडा संकुला उभा करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे